विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांमध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी चढाओढ सुरू आहे. आज आपण आहोत आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये. आंबेगाव विधानसभा मतदारसंघ सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये देवदत्त निकम विरुद्ध दिलीप वळसे पाटील अशी लढत होणार आहे. ही लढत जरी होत असली तरी तिसरा उमेदवार चर्चेत आहे, ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रभाकर बांगर. आणि प्रभाकर बांगर आज पिंपळगाव खडकी या गावामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. नक्की त्यांच्या काय मागण्या आहेत, राजकारण सुरू आहे का त्यांचं, की विधानसभेची तयारी ते आंदोलनाच्या माध्यमातून करतायत, आदी बाबींचा आपण मागोवा घेऊ. तुम्ही आज उपोषणाचा मुहूर्त निवडला आहे, नक्की काय उद्देश आहे उपोषणाचा?
नाही, माझी आंदोलनं ही नेहमीच चालू असतात, तुम्हाला माहिती आहे. आंदोलन हे काय मला नवीन नाहीये, माझ्या पाचवीला ते पुजलेलं आहे. कारण या भागातले जर प्रश्न सुटले असते तर मला ही वेळ आली नसती. निवडणूक आली म्हणून मी हे काही करतोय अशातला भाग नाही, माझं काम सगळ्यांना माहिती आहे. तर या भागातले जे ज्वलंत प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन आज मी मैदानामध्ये उतरलोय. राहिला प्रश्न, जनतेने जर मला सांगितलं तरच मी उभा राहील, नाही सांगितलं तर मी उभाही राहणार नाही. राजकारण आमचं काही पोटापाण्याचा धंदा नाही. फक्त ज्यांना निवडणुकीला सामोरं जायचंय किंवा ज्यांनी 35 वर्ष या तालुक्यावर राज्य केलंय त्यांनी हे प्रश्न जर सोडवले असते तर मला या ठिकाणी बसायची वेळ आली नसती.
पुणे जिल्हा दूध संघाची मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये तुम्ही प्रखरतेने एक प्रश्न मांडला होता दूध दराचा, तर तो प्रश्न काय होता?
नाही, आता श्रीराम सहकारी दूध संस्था ही तालुक्यातली सहकारी दूध संस्था आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अख्ख्या तालुक्याने तिथं दूध घातलेलं आहे. 1962 पासूनची संघ 60ला स्थापन झाला, 62 रजिस्ट्रेशन आमच्या संस्थेचं आहे आणि त्या संस्थेमध्ये सुदैवाने लोकांच्या आशीर्वादाने बिनविरोध म्हणून संचालक म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली. त्या ठिकाणी आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. साधं दूध आम्ही शेतकऱ्यांकडनं घेतो, चिल्ड न करता सुद्धा दुसरं पुढं खाजगीला आम्ही त्या ठिकाणी घालतो. आम्ही वार्षिक सरासरी दर त्या ठिकाणी आमचा किती बसला आणि त्यांचा किती बसला त्याचा हिशोब मांडला. आम्ही बोनस किती दिला, आम्ही डिव्हिडंड किती दिला, हे सगळं त्यांच्या पुढे मांडलं, आमचा अहवाल त्यांच्या पुढे ठेवला. आणि मग जर संघ जर आमचा आधीच आहे, आम्ही संघाला दूध घालत होतो, मग संघ कायम तोट्यात कसा, अडचणीत कसा, आणि मग याच्या पाठीमागची नेमकी कारणं काय? आणि मग जर आम्ही काही न करता संघ तर प्रक्रिया करतोय, आज संघाचे प्रॉडक्ट काय काय बाजारामध्ये विकले जातात, कात्रजची प्रॉडक्ट आवडीने लोक घेत आहेत, खातात, गर्दी किती पाहतोय आपण, एवढा नफा होतोय तरी यांना डिव्हिडंड देता येत नाही, बोनस देता येत नाही. आणि मग हे सगळ्या पुराव्यानिशी मी त्यांना दाखवलं आणि त्या ठिकाणी त्यांना आम्ही मजबूर केलं की तुम्हाला इथून उठता येणार नाही. सगळे शेतकऱ्यांनी आम्हाला साथ दिली त्या ठिकाणी आणि आम्ही सांगितलं 2 रुपये बोनस आणि डिव्हिडंड घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणी हलणार नाही.
संघ दूध कसा खरेदी करतो, कोणत्या दराने खरेदी करतो?
संघ दूध आमच्याच दराने खरेदी करतोय. आता जो काही शासनाचा
काय काय दर आहे?
3585 ला आत्ताचा सध्याचा शासन निर्णय झालेला दर आहे 28 रुपये.
आणि त्यांची जी दुधाची पिशवी आहे 1 लिटरची 3585ची, ती किती रुपयाला भेटते?
अहो, त्यांची दुधाची पिशवी आता 45 रुपयाला भेटते.
मग मधला एवढा फरक संघाचा जातो कुठं?
ती दुधाची पिशवीच नाही तर त्यांनी तयार केलेली जी उत्पादन आहेत ती सुद्धा नफ्यामध्ये ते विकतायत. आम्ही तेच सांगितलं, त्यावेळेला त्यांची बोलती बंद झाली, कारण आम्ही साधं दूध चील सुद्धा करत नाही. मग आहे असं दूध आम्ही पुढे देऊन जर
दूध संघात भ्रष्टाचार आहे का? दूध संघात भ्रष्टाचार आहे का?
₹2.46 आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त देतोय.
भ्रष्टाचार आहे असं वाटतं का?
निश्चितपणानं मी त्या दिवशी सांगितलं की आम्हाला खोलात शिरायला लावू नका. आम्ही जर तुमच्या खोलात शिरलो, सगळ्या गोष्टी जर काढल्या तर निश्चितपणानं या सगळ्या गोष्टी पुढे येतील. आणि या पुढच्या काळामध्ये
दूध संघाचे अध्यक्ष आंबेगाव तालुक्याचेच होते बरेच दिवस, कात्रजचे अध्यक्ष, तर त्यांच्या काळातही अशीच परिस्थिती होती का?
सेम सेम हे सगळे मिल बाट के खानेवाले लोक आहे, हे यांचं सगळं मिळून कार्यक्रम चालू आहे. आणि संघ हा राजकारणाचा एक अड्डा झालेला आहे. सोयीनुसार आपण पाहिलं निवडणुकीमध्ये सुद्धा एका मताला किती किती भाव फुटतो. जर तिथं फायदा नसेल, मलिदा खायला मिळत नसेल तर मला सांगा मताला 10-10 आणि 20-20 हजार रुपये यांनी दिले नसते.
खाजगी दूध संस्था ज्या आहेत त्यांच्याही दूध खरेदी आणि दूध विक्रीमध्ये तफावत आहे, त्यांनाही फायदा होत असेल ना बराचसा?
नाही, होतोय ना, प्रश्नच नाही. तर या संदर्भामध्ये बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला. आमचं म्हणणं, राजू शेट्टी साहेब सुद्धा केंद्रीय पशुसंवर्धन मंत्र्यांना त्या दिवशी भेटले आणि राजू शेट्टी साहेबांचं आता अजित नवलेंचं आमचं किसान सभेचे तेही आवाज उठवतात, ते राज्य सरकारकडे मागणी करतायत की FRP सारखा कायदा झाला पाहिजे संदर्भात. पण हा कायदा एका राज्यात होऊन उपयोगाचा नाही. आमचं म्हणणं असं आहे की आपल्या राज्यातलं दूध बाहेर जातं, बाहेरच्या राज्यातलं दूध आपल्याकडे येतं, तर तो कायदा देशव्यापी झाला पाहिजे. जसा FRPचा कायदा देश पातळीवर झालेला आहे तसाच FRP सारखा कायदा किंवा दुधाच्या संदर्भातला कायदा हा केंद्र सरकारने करणं गरजेचं आहे, तरच या ठिकाणी दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळेल. अन्यथा याच्यामध्ये जर इकडे भाव कमी झाले तर तिकडचं दूध इकडे येऊ शकतं, इकडे दूध तिकडे जाऊ शकतं आणि याच्यामध्ये मात्र काही शेतकऱ्यांवरती मात्र अन्याय होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे जर सगळ्या शेतकऱ्यांना समान वागणूक द्यायची असेल तर केंद्र सरकारने दुधाच्या संदर्भात कायदा केला पाहिजे आणि केंद्रीय पशुसंवर्धन मंत्र्यांकडे आम्ही तसा आग्रह धरलेला आहे. या विभागाचे खासदार अमोल कोल्हे यांना देखील मी त्या संदर्भामध्ये आमचं म्हणणं पाठवलेलं आहे. आता अमोल कोल्हे सुद्धा त्या संदर्भात काय करतात ते पाहतोय आम्ही.
हे म्हणतायत दुधाला FRP सारखा दर भेटला पाहिजे, ऊसाला FRP आहे तरी पण ऊसाच्या दराबाबत तुम्ही समाधानी नाही. FRP चा दर जरी भेटला तरी तुम्ही भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याकडून अजून पैसे भेटले पाहिजेत अशी तुमची मागणी, ती काय?
भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा जो अतिरिक्त जो नफा आहे त्याच्यावर शेतकऱ्यांचा हक्क आहे, तो शेतकऱ्यांनाच वाटला पाहिजे. कारखाना शेतकऱ्यांचा आहे म्हणून तो शेतकऱ्यांना तो अतिरिक्त नफा आहे तो शेतकऱ्यांना वाटला पाहिजे.
वार्षिक सर्वसाधारण सभेच्या आधी तुम्ही भीमाशंकर कारखान्याच्या अध्यक्षांना भेटले होते आणि दराबाबत समाधान व्यक्त केलं होतं, अशा माध्यमात बातम्या आल्या होत्या, ते खरं होतं का?
त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे बॅलन्स शीट मागितलं होतं अर्ज देऊन, पण नंतर त्यांनी आम्ही दुसऱ्या वेळेस गेलो त्यांनी आम्हाला बॅलन्स शीट दिलं. त्या बॅलन्स शीटच्या हिशोबाप्रमाणे त्या आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तज्ज्ञ लोकांनी त्याच्यावर अभ्यास करून त्याच्यावर अभ्यास केला आणि सांगितलं 263 रुपये अजून तुम्हाला मिळू शकतात, असं हिशोब केला त्यांनी.
मग ते कारखाना देईल का?
कारखान्यासाठी त्याच्यासाठीच आम्ही हे संघर्ष करत आहोत.
परंतु जी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली त्यावेळेस तिथे गोंधळ झाला. त्या गोंधळाच्या वेळेस शेतकरी संघटना नव्हती, स्वाभिमानी शेतकरी संघटना नव्हती.
मी सभासद आहे, मी शेतकरी संघटनेत काम करतो. मला सुद्धा बोलायचं होतं तिथं, परंतु त्यांचा आधीच गोंधळ जास्त, घोषणाबाजी, या पक्षाची घोषणाबाजी, यांनी नामदार साहेबांनी प्रवेश केला त्या सर्व कार्यकर्त्यांनी अख्खा सभागृह दणाणून सोडला, त्याच्यात कोणाला काही बोलताच आलं नाही.
मग हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने चांगलं झालं की वाईट होती?
शेतकऱ्यांच्या दृष्टीने हे फार वाईट गोष्ट झाली.
सहकारामध्ये राजकारण यायला नाही पाहिजे.
हे शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये ना असं राजकारण नाही आलं पाहिजे. तुम्हाला दुसरा आहे ना जागा, तुम्हाला समजा राजकारण करायचं तुम्हाला दुसरा आहेच ना, तुम्ही इथं याच्यामध्ये वार्षिक सभेत हे असं राजकारण आणलंच नाही पाहिजे.
तुम्ही आणि देवदत्त निकम यांच्यामध्ये लढत झाली होती कारखान्याच्या निवडणुकीमध्ये, तर देवदत्त निकम यांच्या विरोधात तुम्ही चांगला लढा दिला आणि आता ते देवदत्त निकमच त्या ज्या पॅनल मधून निवडून आले त्या पॅनलच्या विरोधात भूमिका घेत आहेत, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
देवदत्त निकम म्हणजे या सर्व लोकांनी काय केलं, त्याला काय त्यांचे त्यांचे अंतर्गत काय पक्षाचं त्यांचं कार्यकर्त्यांचं हे साहेबांचं काय त्याच्यात हे नाही, पण हे कार्यकर्त्यांनी साहेबांच्या कानामध्ये काय सांगून त्यांना एकटं पाडलेलं आहे आणि ते साहेबांनी त्यांची पूर्ण शहानिशा केली का नाही ते मला नाही सांगता यायचं, परंतु त्यांना एकटं पाडून मग ते असे त्याच्या विरोधात उभे राहिले असं मला माझं मत आहे.
आता विधानसभेची निवडणूक आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना निवडणुकीत उतरेल का?
आता वरून राजू शेट्टी साहेबांचे काय आदेश येतील ना त्याप्रमाणे आम्हाला करावं लागेल.
सातगाव पठारातील काही शेतकरी ते पण इथं बसलेले आहेत उपोषणाला. सातगाव पठारामधले जे प्रश्न आहेत, कलमोडीचा प्रश्न आहे किंवा प्रक्रिया उद्योगाचा प्रश्न आहे, त्या प्रश्नाबाबत तुम्ही भूमिका घेणार आहात का आता?
हो, आता आम्ही सातगाव पठारावर जो कलमोडी प्रकल्प गेली 25-30 वर्ष या भागातील लोकप्रतिनिधी आश्वासनं देतात आणि आम्हाला पाणी येईल, कलमोडीचं पाणी येईल त्यासाठी आश्वासनं देत आहेत. आम्ही हे पाणी येईल किंवा नाही येण्याचं आम्हाला शाश्वती वाटत नाही आता, कारण ते फक्त आश्वासनं देतात. पाणी काय आमच्या सातगाव पठारावर आतापर्यंत आलेलं नाही, फक्त आशेचं गाजर दाखवलेलं आहे. आमच्या भागातील काही शेतकऱ्यांच्या सातबाराच्या उतारावर शिक्के मारले, ती जमीन अधिग्रहित केलेली आहे, परंतु त्यांना देखील व्यवहार सुद्धा करता येत नाही त्या उतारावर शिक्के मारल्यामुळे. आणि पाणी तर काय या ठिकाणी आम्हाला येत नाही, नुसतं फक्त निवडणुकीपुरतं सांगण्यात येतं की तुम्हाला पाणी उपलब्ध करून देऊ, परंतु पाण्याची काही सोय इकडे आम्हाला होत नाही.
या विधानसभा निवडणुकीत कलमोडीचं पाणी हा मुद्दा असू शकतो का?
असू शकतो, कारण आमच्या कष्टकरी बाप कलमोडीचं पाण्याचं आश्वासन देऊन आतापर्यंत यांनी पाणी दिलं नाही. आमच्या बापाला यांनी फसवले 20 वर्ष आश्वासन देऊन.
कोणी फसवलं?
गृहमंत्र्यांनी, आपलं सहकार मंत्र्यांनी.
कारण कलमोडीचं खासदारकी आली की कलमोडी आठवते, आमदारकी आली की कलमोडी आठवते, मग पाणी का देता येत नाही? आमच्या बापाने जे कष्टात जीवन घालवलं ते आम्ही घालवायचं का? पण आम्ही आता जागृत झालोय तरुण. आम्ही कलमोडीचं पाणी सांगा, स्पष्ट सांगा ना, देणार आहे का नाही तुम्ही कलमोडीचं पाणी? नाही तर नाही सांगा, आम्ही पर्याय करू ना. मग कोणाला निवडून द्यायचं आम्ही ठरवू, पण ते गाजर दाखवू नका. आता 2 दिवसात ते <clears throat> अभियंता येऊन सांगतील बा कलमोडीची काय परिस्थिती.
हाच विषय होता. लोकसभा संपली, परत तो मुद्दा बाजूला पडला. आता विधानसभा आली, परत माध्यमांमध्ये कलमोडीचं पाणी दिसायला लागलंय.
हो, दिसायला लागले. मग कलमोडीचं पाणी जिरतंय कुठं? आमच्या बापाच्या शिक्के सातबारा तुम्ही शिक्के मारत ते उठवा ना. कलमोडीचं पाणी जातंय कुठं? माझा तर त्यांच्यावर डायरेक्ट आरोप आहे काय हे कलमोडीचं पाणी दोन्ही खेड तालुका आणि आंबेगाव तालुक्याचे आमदार मिळून MIDC ला विकतात. यांना यांचं पॅकेज चालू आहे, मग त्यामुळे ते कलमोडीचा विषय घेऊ शकत नाही.
तुमच्या अजूनही काही मागण्या आहेत? काय मागण्या आहेत?
नाही, अजूनही आमच्या जवळपास म्हणजे बिबट्याचा प्रश्न जो आहे तो खूप गंभीर बनलेला आहे. आणि या संदर्भामध्ये आता परवा काल आम्ही कारखान्यावर गेल्यानंतर बाळासाहेब बेंडे कारखान्याचे चेअरमन मला म्हणाले की प्रभाकर बिबट्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही कारखान्याकडनं PIL दाखल केली. मी म्हणलं नाना, हे PIL दाखल होऊन होणार नाही, कोर्ट तुम्हाला नसबंदीला परवानगी देणार नाही. आणि कोर्टाने जरी डायरेक्शन दिले तरी कायदा कुठे बनतो? संसदेमध्ये बनतो, विधिमंडळामध्ये बनतो. समजा केरळ सारख्या राज्यामध्ये तिथं हत्तींचा उपद्रव होता म्हणून केरळ सारख्या राज्य सरकारनं स्पेशल तो तिथं एक कायदा केला राज्य सरकारनं. मग आपलं राज्य सरकार या संदर्भामध्ये कायदा का करू शकत नाही बिबट्याच्या संदर्भामध्ये, किंवा केंद्रातला जो वन्यजीव संरक्षण कायदा आहे,
बिबट्याचा प्रश्न आहे, अजून कोणता?
बिबट्याचा प्रश्न आहे तर एकच सेकंदात केंद्राचा जो कायदा आहे वन्यजीव संरक्षक, त्या संदर्भामध्ये सगळे लोकप्रतिनिधी या भागातले राजकारण सोडून लोकांना वाचवण्याच्या दृष्टीने सामाजिक प्रश्न म्हणून आम्ही पुढाकार घेतो पाहिजे. त्यासाठी मी स्वतः त्यांना म्हणालो तर तुम्ही काय एकत्र येत नाही? तर आज इथं लोकांचं जीवन मारण्याचा प्रश्न झालाय. आज उद्या आपली स्वतःची लेकरं बाळं आपल्या माय मावल्या भगिनी शेतामध्ये जातात, कधी कोणाचा जीव जाईल याची गॅरंटी नाही. हा सगळ्यात गंभीर प्रश्न आहे, म्हणून मी याच्यावरती पोटतिडकीने बोलतोय. तुम्ही सगळे राजकारणी याच्यात राजकारण सोडून सामाजिक प्रश्न म्हणून एकत्र या, हे आमचं त्यांना आव्हान आहे. तुमची जर नियत साफ असेल तर तुम्ही याच्यासाठी एकत्र याल. त्यानंतर या ठिकाणी पाणीपट्टी वाढवण्याचा 10 पट निर्णय घेतलेला आहे, त्याला आमचा विरोध आहे, तो रद्द झाला पाहिजे. वॉटर मीटर
तो रद्द होईल असं सरकारकडून सांगण्यात आलं होतं, रद्द झालाय का?
नाही झालेला अजून, तसा शासन निर्णय झालेला नाही, पाटबंधारे विभागाकडून तशी काही घडलेलं नाही. तर त्या संदर्भात देखील आमची मागणी आहे. आणि दुसरा महत्वाचा विषय काय, आता या समोर आपण बसलोय बघा, ह्या रस्त्यावर मी आंदोलन केलेलं 1 वर्ष झाले त्याला. हा रस्त्याला केवढे खड्डे पडले, तर वळसे पाटील साहेबांच्या गावाला जाणारा हा रस्ता आहे आणि या वर्ष 1.5 वर्ष आम्ही मागणी करून देखील अजून त्या रस्त्याचं काम होत नाही. अगदी बांधकामाच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही काही गोष्टी बोललो. माझ्याच गावचं उदाहरण देतो, श्रीराम दूध आपलं श्रीराम सहकारी आपलं श्रीराम विद्यालय जे आहे आमचं, ते विद्यालय रयत शिक्षण संस्थेचं आहे, पण त्या बांधकामामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला ते बातम्या तुम्ही दाखवलेल्या आहेत. तर त्या संदर्भात सुद्धा अजून इन्क्वायरी झालेली नाही. 2 कोटीचं काम 2.75 कोटीवर गेलं आणि शेतकऱ्यांच्या कष्टाचे आमच्या नागरिक
तालुक्याचे अजून काय प्रश्न आहे?
अजून या ठिकाणी भीमाशंकर कारखान्याच्या कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या लोकांचे जे शेअर्स अनामत कापलेले आहे, विघ्नहरणी कापलेले आहेत, त्यांना सभासद करून घ्या, नाहीतर त्यांची रक्कम 18% व्याजासह परत करा. नाहीतर आमचं म्हणणं आहे की यांनी जर शेतकऱ्यांची फसवणूक केली याच्यातून सिद्ध होते, यांच्यावर आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल करा. दुसरी गोष्ट, हिरडा पिकाला आदिवासी भागातले बिचारे लोक आहेत, भात पिकाच्या व्यतिरिक्त दुसरं त्यांना उत्पन्नाचं साधन नसतं, हिरडा पिकाला हमी भाव द्यावा ही देखील आमची त्या ठिकाणी मागणी आहे. या आणि शेती पंपाला दिवसा वीज मिळाली पाहिजे ही देखील आमची मागणी आहे आणि यासाठी आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलोय.
तुम्ही पिंपळगाव का निवडले उपोषणासाठी?
नाही, पिंपळगाव का निवडलं तर मागण्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, माझं गाव मला सेफ वाटायला लागले, कारण याच्या आधी तुम्ही पाहिलं गेल्या वर्षी मी जे आंदोलन केलं, मला त्या ठिकाणी टायर गाड्या आडव्या लावण्यात आल्या, मला त्या ठिकाणी दादागिरी करण्यात आली, माझे बनावट व्हिडिओ तयार करण्यात आले, अनेक प्रकारे त्रास दिला मला, तिला मला लाईट साधी दिली नाही त्यांनी. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यानंतर माझ्यावर रस्त्यात अडवून हल्ला झाला. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे, कारण हे आज सुद्धा माझा राग डोक्यात धरून कदाचित माझ्यावर पुन्हा हल्ला करण्याची शक्यता आहे, कारण यांची नियत साफ नाहीये. हक्क मागणं हा कायद्यानं आपलं घटनेनं आम्हाला अधिकार दिलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो अधिकार आम्हाला दिलाय आणि शांततेच्या मार्गाने आम्ही आमचा हक्क मागतोय, आजही गांधीजींच्या मार्गाने आम्ही मागतोय आणि हे दादागिरी दडपशाही करतायत. आता अगदी पत्रकार म्हणून तुमच्याही बाबतीमध्ये तुम्ही समाजाचं चित्र दाखवत असताना मी त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र निरगुडसरची बातमी तुम्ही दाखवली आणि त्यावेळेला तुमच्यावर देखील बनाव तयार करून कशा पद्धतीने खोटे गुन्हे दाखल केले किंवा काल कारखान्यावर सुद्धा जो प्रकार घडला ते दादागिरीचंच प्रदर्शन आहे. म्हणजे ही जी काही दादागिरी अलीकडे हा ट्रेंड जो बदलतो ह्या 2-3 वर्षामध्ये तो अत्यंत घातक आहे. या तालुक्यामध्ये याआधी कधीच घडलं नव्हतं, अशा घटना घडायला लागलेल्या आहेत आणि दादागिरीनेच सगळा प्रकार चालू आहे. लोकशाही इथली कधीच संपलेली आहे.
विधानसभेला तुमची भूमिका काय असेल?
विधानसभेला आमची भूमिका, आमची परिवर्तन महाशक्ती झालेली आहे. राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं की बाबा तुला लढावं लागेल, तर मी मात्र 100% मैदानात आहे. पण मी मागाशीच सांगितलं, राजकारण आमचा धंदा नाही. जे कोण इच्छुक आहेत आणि ज्यांनी पहिला प्रश्न यांना आहे, जे 35 वर्ष राज्य करतात, आजही मंत्रीपद सहकार मंत्री म्हणून त्या ठिकाणी भूषवतात, त्यांनी पहिल्यांदा इथं आलं पाहिजे. हे प्रश्न जर ते मार्गी लावत असतील तर निवडणुकीतून माझी सपशेल माघार असेल. याचं कारण असं आहे की मला जनता महत्वाची, शेतकरी महत्वाचा आहे, निवडणूक माझ्या दृष्टीने महत्वाची नाही. आणि मला त्या ठिकाणी जाऊन तरी काय करायचे, जनतेची सेवाच करायची ना, चोऱ्या माऱ्या करून घरं नाही भरायची यांच्यासारखी, स्वार्थासाठी पक्षांतर नाही करायची. आम्हाला जनतेचं हित महत्वाचं आहे.
उपोषण किती दिवस सुरू राहणार आहे?
बेमुदत उपोषण. आम्हाला काय व्हायचं, आम्हाला लागलं तर इथं सलाईन लावा, पण आम्ही
कोणाकडून आश्वासन हवे तुम्हाला?
आम्हाला मी त्या त्या डिपार्टमेंटच्या सगळ्या अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. ते ते अधिकारी इथे येतील आणि त्यानंतर ते झाल्यानंतर लोकप्रतिनिधी स्वतः सहकार मंत्री, कॅबिनेट मंत्री आहेत. आज त्यांच्या राजकारणामध्ये वजन आहे, सत्तेमध्ये सत्ताधारी येते, वजन आहे तिथं. पालकमंत्री आज अजितदादा आहेत, यांच्याकडनं मला अपेक्षा आहे. मी आता लांब दिल्लीत कशाला एकनाथ शिंदे साहेबांना कशाला म्हणू किंवा फडणवीस साहेबांना कशाला म्हणू, हा, खासदार अमोल कोल्हेंना सुद्धा मी मगाशी सांगितलं की उल्लेख केला.
खासदारांना बोलणार का?
खासदार अमोल कोल्हेंना सुद्धा सांगितलं बिबट्याच्या प्रश्नाच्या संदर्भात तुमची देखील जबाबदारी आहे आणि दुधाच्या प्रश्नाच्या संदर्भात जो कायदा केंद्राने केला पाहिजे ते सुद्धा मी त्यांच्याकडे डाटा पाठवलाय आहे अधिवेशन चालू असताना, आणि त्यांनी आता काय केले ते त्यांना पण विचारणार आहे आम्ही.
हे होते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पुणे जिल्हाध्यक्ष जे आमरण उपोषण करत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी आंबेगावचं वातावरण तापणार याची ही एक झलक आहे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.